हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, चाय चाय पाणी पाणी पियो पियो चहा पाणी. आज तुम्हाला सांगते, चालल्यात आमचे पतिदेवच करते चहा मस्तपैकी. बघा पावट्याचं कालवण केलंय, तुमच्या दाजीच्या आवडतंय, दाजीला आवडतं तुमच्या ह्याचं कालवण. कशाचं? पावट्याचं. चपात्या केल्या. ही असं काय चपात्या टाकलंय हो?
हम्म रात्री चपात्या केली तर.
हा? ह्या चपात्या गरम करा.
हम्म, चल.
शेंगाचं कालवण आहे,
खरडा केलाय का?
खरडा आहे.
ते घेऊन जाणार मी.
ते तव्यात काय
हा रातचा आहे खरडा.
हम्म, बरं काय नाही.
तव्यात काय केलं?
कारले.
कारलं तळलं या.
काय नाही
चाललंय शाळेचं उरकायचं पोरींच. मोबाईलचं स्टँड हुडाकते भावा बहिणीनं, मोबाईलचं स्टँडच घावं नाही माझं. तुमच्या दाजीला आज लवकरच जायचं होतं कामाला, मग म्हणलं चला दाजीला काढून द्यावा कामावर. <laughs> नोटा छापायला दाजी नोटा छापल्या तरच माझी आयस आहे.
नोटा छपाय का?
इकडे इकडे या घरात.
पुरी.
दाजी नोटा नाही छापल्यावर मग माझं कसं व्हायचं? त्याच्यामुळं म्हणलं चला दाजीला आपलं येरवाळे काढून द्यावं कामाव, म्हणजे कसं चार दोन रुपये ज्यादा काम होईल. ती काय होतं भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते. आता बऱ्याच बहिणींचं काल मला कमेंट आलेले आहे त्या की नवऱ्यानं पैसा दिला तरच गोड बोलते या. तर आता नवऱ्याला पैसा दिल्यावर नाही गोड बोलू तर नाही पैसा दिल्यावर गोड बोलावं का? सांगा बरं. हा नाही हो, आता तुम्हाला घरी बसवून ठेवते, नका जाऊ कामाला, ती देते मला पैसे. ते कमेंट करतात ना,
माग तर लय घरी होतो तर मग कामाला जायना बैल ना अमकच होईना तमकच होईना आणि बायकोचे दिवस खातोय.
बघा किती माणूस हे करत. मग सांगते काय, तुम्ही नका जाऊ कामाला, ती देते मला पैसे. हा हा ए बयानो, कोण कमेंट करणार नाही हाय त्यांना, त्यांना सांगते या माझा नवरा मी घरी बसवून ठेवते, राहून द्या, त्याची लेकरं बाळ, त्याची बायको, त्याचा परपंच तुम्ही सांभाळा.
चालतंय.
सांभाळचाल ना? कमेंट मध्ये सांगायचं, जशा काल टना टना कमेंट केले ते तशा. यार तारा
चहा खाली या.
हा, तर आता भावा बहिणीनं काल तुमच्या दाजीने माझ्यासाठी काय गिफ्ट आणलेलं ॲनिव्हर्सरी, गावलं का स्टँड? तर ॲनिव्हर्सरी गिफ्ट काय आणलेलं ती तुम्हाला दाखवायचंय भावा बहिणींनो. तर तुमचं दाजी आहे, दाजी पैसे दाखवते आणि दाजी म्हणताय तुमचं अजून लय काय काय तुला घेणार आहे, तुझी म्हातारपणात तरुणपणात नाही हवस केली पण म्हातारपणात मी करणार, असं दाजी म्हणतात. म्हणताय ना?
हम्म.
हा, तर दाजींनी तुमच्या काल मला अशी साडी घेतली भावा बहिणीनो, अशी साडी घेतली ॲनिव्हर्सरी गिफ्ट. ॲनिव्हर्सरी साजरी करू नाही तर नाही करू, पण गिफ्ट तर आणलं ना नवऱ्याने. ए कितीतरी जीवाला भारी वाटलं माझ्या. हो का आली बी साडी, आली बी आमची. हो का दाखवते तुम्हाला कशी काय येते. तर सांगा ॲनिव्हर्सरी गिफ्ट कसं काय घेतलंय तुमच्या दाजीने, दाखवावं तुम्हीच का मी दाखवू? थांबा मीच दाखवते. बाई नवऱ्याने घेतलेली एक काय बी असू द्या म्हणतात, काय म्हणतात, टिकल्याचं पाकिट जरी असलं, टिकल्याची डबी जरी आणली तरी बायकोला आनंद होतो. मग मला का नाही होणार? म्हातारपणात का होईना पण नवऱ्याने माझ्यासाठी काय नाही काय आणलं ना. हो का भावा बहिणींनो, हळदीला साडी आणल्यावानी आलात वय घेऊन मला साडी. हा
डबल लग्न करू ना.
तीच म्हणलं हळदीला आणल्यावानी अजिबात पटली नाही मला. म्हणतात आता काय जण मला म्हणतात ना नवऱ्याने दिलं काय तरच गोड बोलती, मग आता नवऱ्याला गोड नाही मी बोलायची. हो का? तर माझी चाहत्या म्हणजे माझ्या आवडत्या माझ्या बहिणी आहेत, माझे भाऊ बहीण जे मनापासून माझं व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी मी आनंदाची बातमी देते की खरंच तुमच्या दाजींनी माझ्यासाठी जी ही वस्तू घेतली, म्हणजे ही ती मला एकदम इतकं भारी वाटतंय ना भाऊ बहिणींनो. तर कशी वाटते साडी हो का दाखवावं तुम्ही. माझ्या नवऱ्याने दाखवली म्हणजे माझा सगळा आनंद आला त्याच्यात. अंगावर टाका माझ्या, कशी दिसती मी.
थांब थांब दोन मिनिटं, तूच उलगड आणि टाक, मी ते हे धरतो.
बय्या नको नको राहू द्या.
हम्म?
हो का भावा बहिणींनो, ही साडी तुमच्या दाजींनी मला घेतलेली आहे. हायवी वर्क, हायवी हायवी म्हणजे एकदम सिंपल आहे आणि ही तुमच्या दाजीची चॉईस आहे. दाजी म्हणजे कसं दिसतंय तसं नाही, हा पण ती किती बी म्हणत मला चॉईस येत नाही, मला चॉईस येत नाही, ती बायकोला काय आणायचं नसतं म्हणजे चॅप्टरपणा करतं दाजी तुमचं. हा बराबर ना?
मग
तर हो का, ही साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. तुमच्या दाजींनी माझ्यासाठी आणली खास ॲनिव्हर्सरीसाठी मला. तर एकदम सिंपल अशी साडी आहे भावा बहिणींनो, पण साडी हो का कशी वाटती? ह्यो कलर कधी आणलाच नव्हता दाजीने तुमच्या मला.
हम्म अजून दोन साड्या होत्या बरं का.
हं? ती बी पसंत करून ठेवल्या दाजीने.
म्हणजे
दाजी म्हणताय घेऊन येणार मी.
हम्म.
त्याच्यासाठी मला चार गोण्या ज्यादा उचलाव्या लागल्या ना तरी चालल असं म्हणते ते दाजी,
पण आणि
पण आणणार. आणि बायकोची जेवढी तरुणपणात मी हवस नाही केली तेवढी म्हातारपणात करणार. मग कुणी काही बी म्हणू दे.
कोण कशाला काय म्हणतंय दादा दाजी होय?
म्हणतात की मला हिला म्हातारपणात चळ आलाय नटायचा.
दाजी आता बायकोची हवस करतोय म्हणलं तर कशाला कोण काय म्हणतोय?
अहो मला म्हणतात तुम्हाला कशाला कोण काय म्हणतंय. आता कालच कमेंट आले ते मला की काय म्हणतात काय म्हणतात ती, हा नवरा पैसा दिला तरच गोड बोलते.
हम्म?
तर बा बहिणीनं मरू द्या तिकडे, त्यांचं मी सांगेन तुम्हाला नंतर. साडी कशी वाटली सांगा आधी मला. का मी दाखवते तुम्हाला अंगावर टाकून.
हे भारी दिसते,
मी नवरी असली अरे मी मनात ठसली.
मस्त दिसते
थांबा थांबा.
साडी, भारी पण अंगावर टाकल्यावर भारीच दिसते साडी.
हा मग अहो तुमचं दाजी मला हट्टीला जेवाय नेणार आहे ते अॅनिव्हर्सरीला, कळलं का?
हम्म.
बर का, मला कमेंट करणारांनो, बाय नवऱ्यानं पगार दिला तरच, म्हणजे माझ्या नवऱ्यात आणि माझ्यात परत भांडणं लावायचं चाललंय तुमचं, पण आम्ही भांडणार नाही दोघं बी. हा सांगून ठेवती, माझा नवरा मला नोटा देतोय, मी अजिबात भांडणार नाही. असा बंडल पुडक अशा पिसायला नोटा, म्या कालच कितीतरी पिसल्यात नोटा कपड्याच्या दुकानात, सोनाराच्या दुकानात, ती बी माझ्या नवऱ्याने दिल्या होत्या मला, माझ्या नवऱ्याने. कळलं का? सांगावं त्यांना.
सगळाच खेसा मुका मोकळा करून आलो तुम्ही.
हा सगळा म्हणजे अजून ऑनलाईन माझ्या ऑर्डर यायच्यात.
तर अं, काल गिफ्ट पुरीला आणलं, चेनी आणल्या, कसं काय वाटलं बरं?
लय आवडल्या भावा बहिणीला. आणि लुगडं कसं आहे ते बी सांगा. हो का, घूंघट के आड़ से दिलबर की दीदार अधूरा रहता है. घूंघट के कसं थांबा, घूंघट के आड़ से दिलबर का अधूरा रहता है जब तक ना मिले आशिक की नजर, जब तक ना पडे आशिक की नजर, शिंगार अधूरा रहता है घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का. कशी वाटली भाऊ बहिणीनं साडी?
नक्की सांगा.
हा, ती तुम्हाला मी पूर्ण दाखवलीच नाही व.
डिझाईन फिझाईन मस्त आहे त्याची बरं का.
हा, चमक ऑर्गेन्झातली आहे, ऑर्गेन्झातली.
हम्म.
अजून यायच्यात बाया दोन तीन मला साड्या. माझा नवरा आणणार आहे माझ्यासाठी.
काय सर अख्खं कपाट गज भरलं तरी बा- काय बाय म्हणतात ती हा?
कधी नाही मिळलं आणि गटकीने गिळलं,
कपाट गज भरलंय सगळा साड्यांनी माहिती का भावानं बहीण तुम्हाला हा?
कधी नाही मिळलं आणि गटकीने गिळलं.
कधी माणसाचं मन
बरं दाखवा, मी दाखवते भावा बहिणींना.
काय
कॅमेरा लांब धरा, मी ला लांबून दाखवते. कॅमेरा लांब धरा. थांबा भावा बहिणींना, मी दाखवतेस तुम्हाला साडी.
अजून एक कपाट आणावं लागल.
तर हो का, ही साडी आहे भावा बहिणींनो. हो का, एकदम सिंपल ह्यो ब्लाऊज पीस आहे. हो का, ह्यो साधाच आहे ब्लाऊज पीस. आणि ही त्याला फक्त लावायला काय व ह्याला म्हणतात किनार, लेस.
हम्म? इनर लेस.
आणि ह्या कलरच्या साड्या शक्यतो माझ्याकडं नाहीतच. आणि तुमची दाजी खरंच बाई दाजी, हे बघा कशी दिसते मी. त्याच्यावर ला ब्लाऊज शिवल्यावर अजून छान दिसन की मी.
हम्म.
हा हा, अहो कशी ॲनिव्हर्सरीला दिसन मी.
मग एकदम भारी.
लय भारी साडी आहे मम्मी.
हा,
लय भारी साडी आहे.
अहो मला हाटीला जेवाय नेणार की तुमचा दाजी.
नेऊ ना काय हॉटेलमध्ये काय बा?
ती बी ही लुगडं नेसून. बर दाजीने विचार नाही केला भाऊ बहिणीनो, साडी केवढ्याची हाय काय हाय, बघितलं सुद्धा नाही. हो का, बघा बर कशी दिसते मी.
आवडली घेतली साडी लगेच.
होय, कशी दिसते, दिसते का नाही छान? हा
आहे का नाही मस्त साडी?
हा, हो का, कशी दिसते? अहो अजून ह्याच्या मेकअप केल्यावर अजून बी ऍक्टिव्ह दिसणार आहे वे. म्हाताऱ्याची तरणी होणार ना. मला कमेंट बी आली होती माग, तरण्याच झालंय कोळसन, म्हाताऱ्याला आलंय बाळस. म्हणजे मी नटती ना त्याच्यामुळं.
तर जाऊन द्या, झालं तर झालं तरण्याचं कोळस, पण मला म्हातारीला तर आलंय ना बाळस. होय. आणि जवळ तुमचा दाजी मला अशा हायवे हायवे साड्या आणून देणार तवर मला बाळसच येत राहणार
अजून बी.
अजून बी.
बरं चला, अं, मला जायचंय पोरींना शाळा सोडवायला शिवण्याला. दर
कशी वाटली साडी भाऊ बहिणीनो नक्की सांगा. साडीची किंमत बी रेंज बी दाखवते की तुम्हाला. दाजी बघा माग पुढं सरला का बायकोच्या बाबतीत. हे किधर गया, किधर गया साडी, साडी का लेबल किधर गया. दाजी विचार करत नाही. हा मार्केटला उतरल्या एकदा. हा मागच्या मागच्या ह्याने दाखवा की.
दिसतं की इतक्या लांबून पण कोणाचं कॅमेरा नाही.
हा, आधी पहिल्यांदा तर सगळी साडी मी तुम्हाला ही करून दाखवते भाऊ बहिणीनो. काय म्हणतात पांघरून, एकदम सिंपल साडी आहे, ऑर्गेन्झा मधली. हो का, त्याची किनार बी दाखवते तुम्हाला. ह्यो ब्लाऊज पीस आहे ह्यो, आणि कलर पण त्याच्यात चेंज होतोय हाय का नाही.
हम्म.
हो का,
जाऊ का मग मी?
हम्म.
हा ही त्याचा बोर्ड, साडीचा बोर्ड आहे बघा, दिसतोय का व्यवस्थित?
हम्म. हा.
मग बॉर्डर बॉर्डर आता उद्या साड्या काय आणल्या तर मी बॉर्डरच म्हणेन बर का. हो का, ही गोठ आहे त्याला, ही गोट. हा तर हो का, ही असा आहे पदर त्याचा, एकदम सिंपल पद्धतीने साडी आहे, बॉर्डर असं आहे त्याचं. आणि साडीची रेंज पण दाखवते तुम्हाला, परत विचारचाल तुम्ही भाऊ बहिणीनं. तर दाजीने लय मोठं मन करून कांद्याच्या गोण्या उचलले ते बरं का, पण दाजीने नादच केला, म्हणजे काय म्हणतात हीच केलं बायकोचं, ह काय म्हणतात हो, हवसच पूर्ण केली.
हा? हा.
जाऊन द्या, तरुणपणात नाही केली, निदान म्हातारपणात बरं तोंडात दात पडल्यावर <laughs> नाही आणली, तोंडात दात आहे तवरच आणली, नाही तर शिव आला नसता भाऊ बहिणीनं. हो का, साडी एकदम नेसायला सुद्धा एकदम छान आहे, तुम्हाला दाखवते मी. हो का, तर ज्या वेळेस ती मी नेसन त्यावेळेसच तुम्हाला मी दिसन कशी दिसती ती. तर दाजीला म्हणलं हो का मी दिवाळीला साडी काय घ्यायची नाही, तुम्ही एवढी मला महागायची साडी घेतली, मला दिवाळीला काय साडी फिडी नाही घ्यायची म्हणलं. म्हणलं हीच साडी म्हणलं मी दिवाळीला घालीन. तर तुमचं दाजी मला मोठं मन करून म्हणल्यात आहे की तू काहीही टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुला दिवाळीला ह्याच्यापेक्षा बी अजून भारी मी साडी घेणार होय असं म्हणलं मला. मग काय तर माझा नादच खोळा, मग तर अजून बी नटली मी हो का. तर अजून दाजी मला तुमचं दोन साडी आणणार आहे, त्या बी मी तुम्हाला कशा येतं ती दाखवणार आणल्याच्या नंतर का दुसऱ्या <laughs> वर्षी आणत्यात कोणाला ठाऊक, जवळ येत नाही तवर मी गॅरंटी देत नाही. तर चला भावा बहिणीनं, कशी वाटली साडी सांगा. दाजींनी दिलेली तुमच्या लय भारी वाटली मला. बाय बाय, चहा माझा गार झाला.